आलू अनार masala chat नाव ऐकले का कुठे? ऐकलंही असेल कुठेतरी. हा जो चाट बनविला आहे अगदी वेगळ्या प्रकारचा. त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते आपण पाहूया. बघितले ना साहित्य? आता इथे लिंबा एवढा चिंचेचा कोळ घ्यायचा, गूळ घ्यायचा, गूळमध्ये थोडे पाणी घालायचे आणि चिंचेमध्ये सुद्धा थोडे पाणी घालून घ्यायचे आणि दोन्ही आपल्याला पाण्यात भिजवून ठेवायचे आहे. तर या पाण्याचा उपयोग आपण करून घेणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते दाखवते. पाव इंच आल्याचा तुकडा, 10 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, मुठभर पुदिना, मुठभर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून थोडेसे पाणी घालून चटणी करून घ्यायची आहे. मार्केटमधले चाटवालेसुद्धा अशाच प्रकारे चटणी बनवितात. आता चटणी आपण बाऊलमध्ये काढून घ्यायची, भांडे धुवून नाही घ्यायचे आहे आपल्याला. बघा, तुम्हाला समोरून दाखवते. अशा प्रकारे चटणी बनवून घ्यायची आहे. त्याच भांड्यामध्ये गूळ आणि चिंच वाटून घ्यायचे, पाणी न घालता. कोरडे वाटून घेतल्यावरती थोडेसे आपण याच्यामध्ये आता पाणी घालू शकतो. तर थोडे पाणी घालून वाटून घ्यायचे आहे, म्हणजे थोडेसे पातळ होईल. चिंच आणि खजूरची चटणीसुद्धा अशाच प्रकारे बनविली जाते. तर गुळाऐवजी खजूर आणि चिंच वेगवेगळ्या पाण्यात भिजवून अशा प्रकारे चटणी बनविली जाते. चटणी आता बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे. दोन्ही प्रकारची चटणी आपली वाटून झाली आहे. आता याला बाजूला ठेवून पुढची तयारी करायची. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले उकडलेले. बटाटे उकडून झाल्याबरोबर कुकर थंड झाल्यानंतर लगेच उकडलेले बटाटे काढून घ्यायचे आहे. थंड पाण्यात याला ठेवायचे नाही. उकडलेले बटाटे जर का थंड पाण्यात घातले तर ते गळून जातात. जसे आपल्याला Fry करण्यासाठी बटाटे पाहिजे तसे ते राहणार नाही, त्याचा लगदा तयार होईल आणि बटाटे Fry नाही करता येणार. बटाटे मध्यभागी कापून 3 ते 4 भाग करून घ्यायचे आहे किंवा बटाट्याच्या गोल चकत्या केल्या तरी चालतील. आता आपण गॅस ऑन करून पॅन ठेवला, तेल घालून घ्यायचे एक पळी. इथे तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि चारी बाजूला असे तेल पसरून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची. गरम गरम तेलामध्ये एक एक बटाटा आपण घालून घेऊया. 9-10 बटाटे ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि एका बाजूला बटाटे चांगले असे Fry करून घ्यायचे आहे. पॅन असा हाताने गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे तेल लागेल. आणि चमच्याने गरम गरम तेल घेऊन प्रत्येक बटाट्यावर आपल्याला टाकून घ्यायचे आहे, म्हणजे वरतून पण थोडेसे ते बटाटे गरम होतील.
हा अगदी वेगळ्या प्रकारचा चाट बनवत आहोत आपण. अशा प्रकारचा चाट तुम्ही कुठेही पाहिला नसेल आणि खाल्लासुद्धा नसेल. एक एक करून बटाटे आपण पलटी करून घेणार आहोत. बटाटे Fry करताना बटाटे लाल झाले तरी चालतील. दोन्ही बाजूनी बटाटे Fry झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे तेल निथळून. आणि शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला दुसरे बटाटे Fry करायला घालायचे आहेत आणि तेही बटाटे असेच दोन्ही बाजूनी छान लालसर करून घ्यायचे आहे. हे बटाटे Fry होईपर्यंत तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करूया. एका प्लेटमध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घ्यायची, 1 चमचा जिरे पावडर घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि चांगल्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपण बटाटे पलटी करायच्या आधी गॅस बंद करून टाकूया. तेल चांगले गरम असल्यामुळे दुसरी बाजूसुद्धा बटाट्याची चांगली Fry होऊन निघेल. Fry केलेले बटाटे आता पॅनमध्ये काढून घ्यायचे. आज संडे आणि संध्याकाळी कोणाचाच बाहेर जायचा मूड नव्हता आणि आज मुलांना काहीतरी स्पेशल असं खायचं होतं, ते पण स्पायसी आणि असं चटपटीत. मसाल्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतले, थोडा ओला करून घेतला पाण्याने आणि जे शिल्लक राहिलेले तेल होते त्याच्यामध्येच आपण मसाला परतून घेत आहोत आणि गॅस बंदच ठेवला आहे. मसाला परतून घेताना आणि बटाटे घालताना गॅस आपल्याला चालू नाही करायचा, बंद असल्यावरच ही क्रिया आपल्याला करून घ्यायची आहे. बटाटे असे मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. विचार करत बसले काय चटपटीत बनवू, तेवढ्यात डोक्यात आयडिया आली. आज आपण मस्तपैकी aloo chaat करूया आणि तो मार्केटसारखा नाही, माझ्या पद्धतीचा आलू मसाला अनार चाट. तुम्हाला 2 प्रकारची प्लेट बनवून दाखवणार आहे. इथे आता मस्तपैकी 3-4 बटाटे असे कुस्करून घ्यायचे, त्याच्यावरती असं मस्तपैकी पातळ दही घालून घ्यायचं. दह्यामध्ये 2 चमचे तरी साखर घालून चांगली मिक्स करून घ्यावी, म्हणजे दही गोड लागतं खाताना, आंबट नाही लागत. त्याच्यावर अशी छान हिरवी चटणी घालून घ्यायची. वा, डिश बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय की नाही? असा चटपटीत चाट तुम्हीही घरी करून बघा. छान अशा 3-4 पुऱ्या कुस्करून घ्यायच्या. अगदी बाहेरच्या सारखा चाट बनवत आहे ना.
त्याच्यावरती आता बारीक शेव घालून घ्यायची, कलरफुल म्हणून आणि गोड म्हणून. मस्त असे त्याच्यावरती अनारचे दाणे घालून घ्यायचे. वाह, काय डिश बनवली आहे. असा चटपटीत चाट कोणाला नाही आवडणार खायला. एक डिश सोडून दोन डिश खातील. चाट बनवताना कोणाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे अंदाज बनवा, त्याप्रमाणे डिश तयार करा. कोणाला आंबट गोड आवडतं, थोडेसे तिखट, तर कोणाला जास्त तिखट आणि आंबट गोडचं प्रमाण थोडं कमी लागतं. कशी बनवली डिश? छान झाली आहे ना? आता दुसरी डिश बनवायला घेते. इथे 4-5 बटाटे, किती तुम्हाला बटाटे ठेवायचे तेवढे ठेवा. असे नुसते लाल मसाल्यामध्ये Fry केलेले बटाटेसुद्धा छान लागतात. आमचं छोटं पिल्लू येऊन खाऊन गेलं. याच्यावर दही घातले, थोडासा असा चाट मसाला घातला, स्पायसी पाहिजे असेल तर थोडीशी अशी चटणी घातली आणि असंही खाल्लं तरी लाजवाब. तुम्ही ठरवा तुम्हाला कशा प्रकारे डिश करून खायची आहे ती. रेसिपी आवडली असणारच. या रेसिपीसारखीच चटपटीत कमेंट्स करून सांगा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, लाईक करा, सबस्क्राईब करा. डिश जी बनवत आहे ना मी, हे आमच्या छोट्या पिल्लूसाठी आहे. मुले पक्की हुशार असतात, अशामध्ये त्यांना तिखट चालेल पण भाजी तिखट त्यांना चालणार नाही. डोळ्यातून पाणी आलं तरी चटपटीत खातील, पण खायचे थांबणार नाही. या डिशला मी काय नाव द्यायला हवे हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा.